मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की सावित्रीबाई फुले यांनी त्यावेळेस कोणते कार्य केले होते आणि आजची स्त्री यांनी कोणत्या प्रकारचा बोध हा त्यांच्या कार्यातून घेतला पाहिजे आणि त्यांनी काय केलं पाहिजे. मित्रांनो, आजच्या स्त्रियांपुढे काही समस्या, काही प्रश्न आहेत, जसे की लैंगिक अत्याचार आणि हिंसाचार, घरगुती हिंसाचार, बलात्कार आणि लैंगिक शोषण, शिक्षण आणि रोजगाराच्या संधीमध्ये मुलींच्या शिक्षणात काही अडथळे आहेत, समान वेतन आणि रोजगाराच्या संधीची कमतरता आहे, आरोग्याच्या काही समस्या आहेत, महिला आरोग्य सेवा आणि पोषण, मासिक पाळी संबंधित समस्या आहेत, समानतेचा अभावसुद्धा आहे, लिंगभेद आणि असमानता, नेतृत्वाच्या भूमिकांमध्ये कमी उपस्थिती, सांस्कृतिक आणि सामाजिक बंधने आहेत, लहान वयात विवाह किंवा हुंडा पद्धती काही प्रमाणात अस्तित्वात दिसते, काही ठिकाणी दिसते, कुटुंबातील अपेक्षा आणि जबाबदाऱ्या सुद्धा आहेत, कानुनी अधिकार आणि संरक्षणमध्ये महिलांचे अधिकार आणि न्याय मिळवण्यातील काही अडचणी आहेत, पोलीस आणि न्यायव्यवस्थेतील दुर्लक्षसुद्धा आढळते, मानसिक आरोग्यामध्ये मानसिक आरोग्याचे प्रश्न आणि उपचारांची कमतरता, सामाजिक आणि मानसिक दबावसुद्धा आहे, प्रजनन अधिकार, गर्भपाताचे अधिकार आणि सुविधा, कौटुंबिक नियोजनाच्या संधी यामध्ये सुद्धा काही अडचणी आहेत, सायबर क्राईम आणि ऑनलाईन शोषण, ऑनलाईन छळ आणि बदनामी, डिजिटल सुरक्षिततेचा अभावसुद्धा दिसतो. महिलांच्या नेतृत्वामध्ये राजकीय आणि आर्थिक नेतृत्वात महिलांची अल्पसंख्या, उद्योजकतेतील अडथळेसुद्धा आहेत. या अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. यावर लक्ष केंद्रित करून त्यांचे निराकरण करण्यासाठी सरकारी आणि सामाजिक स्तरावर उपाययोजना करणे आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आजच्या स्त्रियांपुढे जर एवढ्या समस्या आहेत तर सावित्रीबाई फुले यांच्या पुढे किती समस्या होत्या, तरीही त्यांनी कशा प्रकारे काम केले, त्यांचे कोणते गुण हे आजच्या स्त्रीसाठी आपल्याला प्रेरणादायक ठरतील आणि काय केलं पाहिजे. तर पहा, पहिला गुण आहे शिक्षणाचे महत्त्व जाणणे. यामध्ये सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखले आणि महिलांसाठी शिक्षणाच्या संधी निर्माण केल्या. यातून आजच्या स्त्रीने शिक्षणाच्या माध्यमातून स्वतःला सक्षम बनवावे आणि इतरांना शिक्षणाचे महत्त्व पटवून द्यावे. दुसरा, समाज सुधारणा कृती. त्यांनी समाजातील अनेक रूढी, परंपरा आणि अंधश्रद्धा याविरोधात लढा दिला. आजच्या स्त्रीने समाजातील चुकीच्या प्रथांविरोधात आवाज उठवावा आणि समाजात सकारात्मक बदल घडवावा. तिसरा गुण आहे समानता आणि न्याय. सावित्रीबाईंनी स्त्री पुरुष समानतेसाठी कार्य केले. आजच्या स्त्रीने सर्वांबरोबर समानता आणि न्यायासाठी प्रयत्न केले पाहिजे. चौथा गुण आहे धैर्य आणि आत्मविश्वास. त्यांनी समाजातील विरोध आणि प्रतिकूल परिस्थितीतही आपले कार्य सुरू ठेवले. यातून आजच्या स्त्रीने धैर्याने आणि आत्मविश्वासाने कोणत्याही आव्हानांचा सामना करावा. पाचवा गुण आहे सेवाभाव. त्यांनी समाजातील गरीब उपेक्षित वर्गासाठी काम केले. आजच्या स्त्रीने गरजूंना मदत करण्यासाठी सदैव तत्पर राहावे. सहावा गुण आहे संवेदनशीलता आणि दया. सावित्रीबाई फुले यांनी यांची जी संवेदनशीलता आणि दया यांचे कार्य पाहता स्पष्ट होते. आजच्या स्त्रीने समाजातील प्रत्येक घटकाबरोबर सहानुभूती आणि दयाळूपणाने वागावे.
सातवा गुण निर्भयता. त्यांनी निर्भयपणे आपले कार्य केले आणि समाजातील अडचणींना सामोरे गेल्या. आजच्या स्त्रीने निर्भय राहून आपले हक्क आणि स्वातंत्र्याचे रक्षण करावे. आठवा गुण कौटुंबिक जबाबदारी. सावित्रीबाई फुले यांनी आपल्या कुटुंबाचीही चांगलीच काळजी घेतली. आजच्या स्त्रीने कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत समाजासाठी योगदान जरूर द्यावे. नववा गुण आहे प्रेरणादायी नेतृत्व. सावित्रीबाई फुले यांनी त्यांचे कार्य इतरांसाठी प्रेरणादायक होते. आजच्या स्त्रीने आपल्या कृतीतून इतरांना प्रेरित करावे. त्यानंतर अजूनही काही गुण आहेत, त्याबद्दल सुद्धा पाहूया. शिक्षण प्रेम. सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या शिक्षणासाठी आपल्या संपूर्ण जीवनाचे समर्पण केले. त्यांनी पहिली मुलींची शाळा पुण्यात अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापन केली. समाजसुधारक. त्यांनी जाती व्यवस्थेविरुद्ध लढा दिला आणि सर्व जातीच्या मुलांना शिकवले. महिलांच्या अधिकारासाठी लढा. त्यांनी विधवांचे हक्क मिळवण्यासाठी आंदोलने केली आणि विधवांच्या पुनर्विवाहाचा प्रचार केला. मानवतावादी वृत्ती. त्यांनी गर्भवती बलात्कारितांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले आणि प्लेग रुग्णांच्या उपचारासाठी दवाखाना उघडला. कवयित्री. त्यांनी शिक्षण, निसर्ग आणि जातीयतेविरुद्धच्या संघर्षावर आधारित कवितासुद्धा लिहिल्या. धाडस. शिक्षणाच्या कामासाठी जात असताना त्यांना लोकांनी खूप त्रास दिला, परंतु त्यांनी आपल्या कार्यात खंड पडू दिला नाही. समानता. त्यांनी सर्व जातींमध्ये समानता आणण्यासाठी सत्यशोधक समाज स्थापन केला. तर मित्रांनो, या सगळ्या गुणांमधून कोणत्या प्रकारचा बोध हा घेतला पाहिजे? शिक्षणाचे महत्त्वामधून सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातून महिलांनी शिक्षणाचे महत्त्व हे समजून घेतले पाहिजे. शिक्षण हे स्वातंत्र्य आणि सशक्तीकरणाचे साधन आहे. समानतेची भावना, यातून जात, धर्म, लिंग यामध्ये भेदभाव न करता सर्वांना समानतेने वागवले पाहिजे. धाडस आणि दृढता. सावित्रीबाईंच्या संघर्षातून महिलांनी धाडस आणि दृढतेचा बोध जरूर घ्यावा, कारण सामाजिक बदलासाठी हे आवश्यक आहे. सामाजिक कार्य, समाजातील दुर्बल घटकांसाठी काम करणे आणि त्यांच्या समस्यांकडे लक्ष देणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. स्वतःच्या अधिकाराची जाणीव, यातून महिलांनी आपल्या अधिकारांची जाणीव ठेवून त्यासाठी लढा दिला पाहिजे. जसे सावित्रीबाई यांनी महिलांच्या शिक्षणासाठी आणि विधवांच्या हक्कासाठी लढा दिला. मानवतावाद, समाजातील दुर्बल आणि अत्याचारित लोकांसाठी संवेदनशीलता ठेवून त्यांना मदत केली पाहिजे. लेखन आणि साहित्याचे महत्त्व, सावित्रीबाईंच्या कवितांमधून प्रेरणा घेऊन महिलांनी आपले विचार लेखनातून मांडले पाहिजे. मित्रांनो, अशा प्रकारे सावित्रीबाई फुले यांच्या कार्यातून आपल्याला लक्षात येते की सावित्रीबाई फुले ह्या महिला सशक्तीकरणाच्या आद्य प्रवर्तक होत्या. तर यामधून आजच्या महिलांनी अशा प्रकारचे बोधही घेतले पाहिजे. तर मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश हाच होता की आपण थोर जे काही महात्मे नेते होऊन गेलेले त्यांच्या कोणत्या गुणातून काय घेतलं पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.